बानुबाई शिरसाट यांच्या वतीने अभिवादन व भव्य महाप्रसाद वाटप. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता अखिल भारतीय कोळी समाज धुळे जिल्हा वाल्मिक ऋषी जयंतीनिमित्त या ठिकाणी धुळे जिल्हातर्फे बानुबाई शिरसाट यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे नगावबारी परिसरातील प्लॉट नंबर बावन्न ब, नगावबारी, देवपूर, धुळे या ठिकाणी बानुबाई देवराम शिरसाट या गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी महर्षी वाल्मिक ऋषी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करीत असतात. बारा वाजता आरती, तदनंतर महाप्रसाद वाटप, तदनंतर सायंकाळी भव्य अशी संपूर्ण नगावबारी परिसरातून मिरवणूक काढण्यात येत असते. तर या प्रसंगी या ठिकाणी प्रतिमा पूजन डॉक्टर सुशील कुमार नवसारे यांचं पत्नीक आरती पूजन करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी अखिल भारतीय कोळी समाज जिल्हाध्यक्ष गिरधर महाले, विजय निकुंबे, साहेबराव कोळी, दिलीप सिरसाट, महादू महाले, विनोद कोळी, ॲडव्होकेट जयपाल कोळी, ॲडव्होकेट अर्जुन महाले, ॲडव्होकेट योगेश साळवे, ॲडव्होकेट जे एस बाविस्कर, दीपक दैनिक दवंडीचे संपादक दीपक गवडे, राजेश पाठक, शिरीष नगराडे, विनोद पाटील, संदीप तवर, हेमराज कोळी, राहुल कोळी, बानुबाई शिरसाट, सौ विमलबाई सोनवणे, सौ रंजनाबाई निकुंबे, गीतांजलीताई कोळी आदी सर्व महिला पदाधिकारी, पुरुष वर्ग, समाज बांधव, कोळी समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस महर्षी वाल्मिक ऋषी, राम, लक्ष्मण, सीता, गणपती यांचे वेशभूषा धारण करत या ठिकाणी लहान मुलांना सहभागी करण्यात आले होते. तर अतिशय उत्साहात सदर महर्षी वाल्मिक ऋषी यांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. तर या कार्यक्रमाचे आयोजन आयोजक भानुबाई शिरसाट यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर अतिशय उत्साहात महर्षी वाल्मिक ऋषी जयंती साजरी करण्यात आली.
विजय असो. हर हर महादेव.
महर्षी वाल्मिक ऋषींचा महर्षी वाल्मिक ऋषींचा हर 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 हर
विजय असो. विजय असो. महादेव. महादेव.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहित. बोला वाल्मिक ऋषी बाबा की जय.